डॉक्टर किरण पाटील यांना लोकशाही आरोग्य रत्न दोन हजार चोवीस पुरस्कार. गडहिंग्लज लायन्स क्लब आणि भारतीय किसान संघाच्या संयुक्त विद्यमानं सत्कार समारंभ. मेड्युला हेल्थ केअर गडहिंग्लजचे न्यूरोलॉजिस्ट म्हणून विशेष कार्य. मेड्युला हेल्थ केअर गडहिंग्लजचे प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर किरण वसंत पाटील यांना लोकशाही आरोग्यरत्न दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल लायन्स क्लब आणि भारतीय किसान संघाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला. कार्यक्रम लायन्स ब्लड बँक सभागृहात आयोजित करण्यात आला होता. भारतीय किसान संघाचे गडहिंग्लज तालुक्याचे माजी अध्यक्ष बसवराज हंजी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. सत्कार मूर्ती डॉक्टर किरण पाटील यांचा सत्कार भारतीय किसान संघाचे जिल्हाध्यक्ष बाळगोंडा पाटील आणि लायन्स क्लबचे अध्यक्ष गुरुराज हत्ती यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर किरण पाटील यांनी आपल्या शैक्षणिक प्रवासाची आणि वैद्यकीय क्षेत्रातील वाटचालाची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. त्यांनी आपल्या बालपणापासून मेडिकल व्यवसायातील अनुभव आणि अडचणींवर मात करण्याचा प्रवास कथन केला. त्यांनी सांगितलं की त्यांच्या आईवडिलांचं मार्गदर्शन आणि गडहिंग्लजच्या संस्कारांनीच त्यांना आज या यशापर्यंत पोहोचवलंय. सत्कार समारंभात उपस्थितांना मार्गदर्शन करताना डॉक्टर किरण पाटील यांनी विविध न्यूरोलॉजिकल आजारांवर योग्य उपचाराचे महत्त्व समजावलं. त्यांनी विशेषतः तरुणांमध्ये वाढणारे शुगर आणि रक्तदाबाचे प्रमाण चिंताजनक असल्याचं सांगितलं. निरोगी आयुष्य जगण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम, योग आणि पुरेशी झोप आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमात उपस्थित श्रोत्यांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन डॉक्टर पाटील यांनी उपस्थितांची मनं जिंकली. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुभाष पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला. यावेळी अशोक देशपांडे, प्रीतम कापसे आणि जनता सहकारी बँकेचे अधिकारी ज्योतिबा पाटील यांनी डॉक्टर किरण पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राम पाटील यांनी केलं, तर आभार गुरुराज हत्ती यांनी मानले.